स्वानंदयोग. आपल्या ज्या थोर संत पुरुषांची आपल्याला जे काही तत्वज्ञान दिलेले आहे त्यालाच आपण स्वानंदयोग असे म्हणू शकतो. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माझे अस्तित्व माझी दत्तगुरु माऊली. स्वानंदयोग. स्वानंदयोग म्हणजेच आपले हे जे काही जीवन आहे या जीवनाच्या शास्त्राचा आपल्या थोर संत महंतांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये जो काही आपल्याला प्रत्यक्ष व्यवहार करून दाखवला आहे तो म्हणजे स्वानंदयोगच. त्यासाठी आधी आपल्याला या थोर संतांचे ग्रंथ जर आपण वाचले तर आपण आधी आपले जे काही आयुष्य आहे त्या आयुष्याचा ग्रंथ आपण वाचायला घेतो आणि मगच या प्रचंड हा जो काही विश्वाचा पसारा आहे याचे प्रचंड ग्रंथ आपल्याला मग आपोआपच समजायला लागतात. आणि आपल्याला जर आपल्या ह्या समाजाची रचना निर्दोष बनवायची असेल तर आधी मनुष्याने स्वतः तयार होणे आवश्यक आहे आणि त्यासाठी त्याने दुसऱ्या कुणाला न बदलता स्वतःमध्ये त्याने आधी बदल घडून आणायला हवेत. त्यासाठी मनुष्याने स्वतःची वासना बदलायला हवी. हाच तर आपल्या संत महंतांनी आपल्याला सांगितलेला सिद्धांत आहे जो अतिशय महत्त्वाचा आहे. या विचारामधूनच संतांना आपली वासना एकीकडे शुद्ध करून आपले जे अंतःकरण आहे ते आपण अत्यंतिक पवित्र केले पाहिजे, त्यासाठी आपण साधन केले पाहिजे अशी त्यांना जाणीव झाली. आणि आपली ही जी काही साधना आहे या साधनेला योग्य दिशा मिळवण्याकरता आपण हे जे संतांनी लिहिलेले थोर ग्रंथ आहेत ते आपण वाचायला हवे आहेत. कारण की हे जे काही ग्रंथ आहेत ते आपल्या साधनासाठी निश्चितच एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शक आपल्यासाठी घडवू शकतात. मनुष्याला जर हा स्वानंद योग जर साधायचा असेल त्याच्या आयुष्यामध्ये तर त्याला सर्वात आधी त्याच्या स्वतःचा मीपणाचा विसर त्याला पडला पाहिजे. मनुष्य काय करतो की आपल्या सर्व प्रकारच्या वासना तृप्त करण्याच्या मागे लागतो, परंतु जर आपण आपल्या वासना तृप्त करून घेण्याचाच जर आपण पाठीमागे लागलो तर आपल्याला हा स्वानंदयोग कसा बरे साधता येईल? कारण की वासना ह्या कधी संपतात का हो? आयुष्यभर मनुष्य कुठल्या ना कुठल्या तरी वासनेमध्ये अडकूनच असतो. जोपर्यंत तो स्वतःच्या या मीला विसरत नाही ना तोपर्यंत तो या स्वानंदाचा साक्षात भोग तरी कसा घेणार? आणि हा जो काही स्वानंद आहे हा त्याला मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या बाह्य मार्गाचा म्हणजेच जसं की दारू, चरस या ज्या काही गोष्टीने थोड्या काळापुरती जी काही धुंदी मिळते, जो काही आनंद मिळतो, हा काही मार्ग योग्य नाही. कारण की हा जो काही आनंद आहे हा परावलंबी आहे. परंतु मनुष्य त्याच्या विवेकाने, कर्तव्यदक्षतेने, सदाचरणाने जर तो परमेश्वराच्या अखंड अनुसंधानात राहील तर नक्कीच मनुष्याला या स्वानंदाची प्राप्ती करून घेण्यासाठी या गोष्टींची नक्कीच त्याला मदत होईल. आणि ही जी काही स्वानंद प्राप्ती आहे याला आवश्यक साधन म्हणजे त्या भगवंतावर, त्या परमेश्वरावर त्याचे निस्वार्थी प्रेम. आणि ह्या प्रेमाची एकदा का जागृती झाली तर नक्कीच मनुष्याची देहबुद्धी नाहीशी होते आणि त्याचा जो अहमपणा आहे, मीपणा आहे, ह्याचे विस्मरण नक्कीच होते. पण आता ही गोष्ट जरी सत्य असली तरी मनुष्याला त्याचा मीचा विसर पडण्याचा मागे सुद्धा कुठली गोष्ट आड येत असेल तर त्याचा स्वतःचा मीच पुन्हा या गोष्टीमध्ये आड येतो आणि त्याच्या स्वतःच्या या मीला विसरण्यासाठी त्याचा मी कसा आड येतो याचा उलगडा आपण पुढे पाहूयात. तर मनुष्याला जी गोष्ट खरी नाहीये, जी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये कायम टिकणारी नाहीये, त्याच गोष्टीला तो सतत ती वस्तू, ती गोष्ट कायम टिकणारी आहे किंवा ती जी काही गोष्ट आहे तीच खरी आहे असे तो सारखे मानत असतो. जी गोष्ट त्याच्या मालकीचीच नाहीये, ज्या गोष्टीवरची त्याची सत्ताच नाहीये, त्याच गोष्टीवरती नेमका तो अडकून पडतो, तिथेच तो प्रेम ठेवतो. ज्या गोष्टीमध्ये त्याला आनंद मुळात मिळतच नाही त्याचाच भ्रमाने शोध करत करत त्याच्याच मागे तो जातो, त्याच्या नादी लागू नये त्याच्याच मागे तो सतत धावत असतो. ज्या गोष्टीचा भरोसा करू नये, ज्या गोष्टीचा भरोसा करून आपल्या आयुष्यात काहीही उपयोग होणार नाही, असा जो काही मी आहे तो मी धरून तो सारखा त्या मीपणातच जगत असतो. ज्या गोष्टीचे चिंतन करू नये, ज्या गोष्टी आपण बोलू नयेत, त्याच गोष्टी तो सतत चिंतत असतो आणि त्याच गोष्टी तो सतत करत असतो. आता या सगळ्यांना कुठली गोष्ट कारण असेल तर मनुष्यामधली जी काही देहबुद्धी आहे त्या देहबुद्धीचा मीच या सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. मनुष्य हा म्हणत नेहमीच असतो की आजपर्यंत आपल्याला खूप काही अनुभव आलेत, परंतु हे जे काही त्याला अनुभव येत असतात त्या अनुभवातून मात्र तो कधीहीच शहाणा मात्र होत नाही. कुठलीही परिस्थिती असली तरी मनुष्याचे समाधान काही टिकून राहत नाही आणि भविष्याची चिंता केल्या वाचून त्याला काही करमत नाही.
समाधान हे मनुष्याची जी मनोवृत्ती आहे त्या मनोवृत्तीचे यथार्थ दर्शन म्हणजेच समाधान. आता हा जो देहबुद्धीचा मी आहे, तर हा देहबुद्धीचा मी म्हणजे नेमका काय? तर आपल्याला नको असलेले जे दुःख आहे ते आपण टाळू म्हणले तर आपल्याला टाळता येत नाही. आणि एखाद्या गोष्टीचे आपल्याला सुख हवे असेल, एखाद्या गोष्टीचे आपल्याला सुख भोगायचे असेल तर ते आपल्याला भोगता देखील येत नाही. म्हणजे हा जो काही देहबुद्धीचा मी आहे हा धड भोगता सुद्धा नाही. त्याचप्रमाणे देहबुद्धीचा जो मी आहे तो करता देखील नाही. कारण की अमुक एखादे काम मी करेन म्हटले तर आपण ते करूही शकत नाही, किंवा एखादी गोष्ट मी करणार नाही असे म्हटले तर ते देखील आपले होत नाही. त्यामुळे मनुष्याचे जे कर्तेपण आहे ते सुद्धा मुळामध्ये लंगडेच म्हणायला हवे. आता ही जी काही आपली देहबुद्धी आहे आणि या देहबुद्धीचा जो मी जो आहे तो ज्ञाता देखील नाहीये. कारण की हा जो मी आहे तो कुठून आलाय, कुठे जाणार आहे, कशासाठी आलाय, कुणीतरी मला जगवतोय म्हणून मी जगतोय, कुणीतरी मला सुख दुःख देतोय म्हणून मी तो भोगतोय. त्याच प्रकारे मी जी काही कर्मे करतोय त्या कर्माची चांगली वाईट फळे मला कुणीतरी देतोय. असा हा जो मला जगवणारा आहे, जो माझ्याकडून सगळी कामे करून घेतोय, तो खरा करता म्हणजेच तो परमेश्वर होय. आणि प्रत्येक मनुष्याच्या हृदयामध्ये तो जो काही परमेश्वर आहे तो आनंद रूपाने राहत असतो आणि सगळ्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या त्याच्याच साक्षीत्वाने या तो घडवून आणत असतो. तर आपण अशा या आनंदरूपी परमेश्वरालाच नेमके विसरून जातो आणि आपण आपला हा जो नाशिवंत देह आहे या नाशिवंत देहालाच आपण संपूर्णपणे खरे मानत असतो. आणि अशा प्रकारे आपण दुःखरूप हे जे काही आपला देह आहे हा देह विसरून आपण त्या आनंदरूप भगवंताला संपूर्णपणे खरे जर मानले आणि त्याच्यावरती जर आपण भरवसा ठेवला तर आपण खरोखरच एक सुखी जीवन नक्कीच जगू शकतो. हीच तर आपल्या आत्मबुद्धीची तरा आहे. आता आपल्याला थोर संतांनी सांगितले आहे की ही जी काही आपली मनुष्याची देहबुद्धी आहे तिला आपण आत्मबुद्धी करावी असा संदेश ते आपल्याला देतात. तर आता आपली ही जी काही देहबुद्धी आहे ही आपण कशी नष्ट करावी यासाठी तीन मार्ग आहेत. ते मार्ग कुठले आहेत ते आपण बघूया.
तर आपल्या देहात राहणारा हा जो काही मी आहे ह्याच्याजवळ कित्येक जन्मांच्या संस्काराचे एक गाठोडे असते. त्यामध्ये त्याच्या कल्पना, स्मृती, भावना, विचार इत्यादी ज्या गोष्टी आहेत त्या वृत्तीरूपाने मी अस्तित्वात असतो त्यात, आणि त्या जर आपण नाहीशा केल्या तर आपला हा जो काही मी आहे हा नाहीसा होतो आणि मग ओघानेच आपली ही जी काही देहबुद्धी आहे ही देहबुद्धी नाहीशी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपल्या आतमध्ये उठणाऱ्या ह्या ज्या काही वृत्ती आहेत ह्या आपण तात्काळ थांबवणे हा आपली देहबुद्धी नाहीशी करण्याचा पहिला मार्ग होय. आता ही देहबुद्धी नाहीशी करण्यासाठी काय करावे? तर ही देहबुद्धी नाहीशी करण्यासाठी मनुष्याचा जो दृढ निश्चय, जो निश्चय आहे तो दृढ असायला हवा, पक्का असायला हवा. आणि आपल्या आतमधल्या ह्या ज्या काही वृत्ती आहेत ज्या उफाळून बाहेर येतात त्या आपल्याला सहजासहजी दाबून टाकायला येता हव्यात. त्यासाठी वैराग्य आणि एकांत ह्या गोष्टी आवश्यक आहेत. कारण की आपली वृत्ती कधी उफाळून वर येईल याचा आपण कुठलाच नेम सांगू नाही शकत. आणि एकदा आपली वृत्ती उठली की त्यामधून मग मीपणाने किंवा दृष्टीपणाने आपण वेगळे होऊन त्याच्याकडे पाहायचे. हा आपण आपली ही जी काही देहबुद्धी आहे ही नाश करण्याचा हा दुसरा मार्ग आहे. तिसरा मार्ग पाहताना हा मार्ग अतिसूक्ष्म आहे. तो म्हणजे मी प्राणही नाही, मी मनही नाही, बुद्धी नाही आणि मी देहही नाही. त्याचवेळी मी या सर्वांच्या पासून कुणीतरी वेगळाच आहे असे मानणे या ठिकाणी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. आणि यासाठी या वृत्तीतून बाहेर येणे आपल्याला खरोखर तर खूप कठीण आहे. म्हणून आपण आपल्या आत्मस्वरूपावर म्हणजेच त्या परमेश्वरावर आपले आत्यंतिक असे निस्वार्थ प्रेम आपले असले पाहिजे आणि आपण स्वतःच्या सगट त्या परमेश्वराला स्वतःहून अर्पण होऊन जाणे हाच केवळ तिसरा मार्ग आहे. ही मार्गे जर आपण अवलंबली तर आपल्या ज्या देहबुद्धीचा मी आहे तो त्यामध्ये आमूलाग्र बदल होतो आणि मग आपण सहजच त्या आनंदरूप जो परमात्मा आहे त्या परमात्म्याशी आपण तादात्म्य पावतो आणि मग आपल्याला खरा आनंदाचा साक्षात्कार होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.